आयकर अधिकारी असल्याचं भासवून कवठेमहांकाळ येथील डॉक्टर दाम्पत्याची तब्बल एक कोटी वीस हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तिन्ही आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. त्यांच्याकडून पंधरा लाख पाच हजार रुपये रोख रक्कम आणि एक हजार चारशे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण एक कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. हा गुन्हा चौदा सप्टेंबर रोजी रात्री अकरा ते बारा या वेळेत घडला होता. डॉक्टर जगन्नाथ धोंडीराम म्हेत्रे व एकोणसत्तर वर्ष, झुरेवाडी रोड, काळे प्लॉट, कवठेमहांकाळ हे फिर्यादी असून त्यांच्याकडून बनावट आयकर अधिकाऱ्यांनी घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम लांबवली होती. गुन्हा गंभीर असल्याने विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. या तपासात पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, नितीन सावंत, दत्तात्रय कोळेकर, रुपाली बोबडे, तेजश्री पवार, विनायक मासाळ यांच्यासह मोठा पोलीस पथक सहभागी झाला होता. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय पंचवीस वर्ष, राहणार चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते वय पंचवीस वर्ष, मंगळवार पेठ कोल्हापूर, साई दीपक मोहिते वय तेवीस वर्ष, प्रगतीनगर पाचगाव करवीर कोल्हापूर, तर महेश रघुनाथ शिंदे जयसिंगपूर सध्या घाटकोपर मुंबई, अक्षय लोहार संकेश्वर बेळगाव कर्नाटक, शकील पटेल गडहिंग्लज कोल्हापूर आणि आदित्य मोरे रुकडी हातकणंगले कोल्हापूर हे परागंदा आरोपींचा शोध सुरू आहे. पोलीस तपासात उघड झालंय की या टोळीने सांगली येथील भाड्याच्या इनोव्हा गाडीच्या सहाय्याने गुन्ह्याचे नियोजन केले होते. गुन्ह्यानंतर गाडी सोलापूर येथे सोडून आरोपी बसने पुढे गेले. सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरीला नेल्याने सुरुवातीला तपास कठीण झाला, मात्र तांत्रिक माहिती, गुप्त बातमीदार आणि पोलिसांच्या कसोशीच्या प्रयत्नांतून गुन्हा अवघ्या साठ तासात उघडकीस आला. सांगली पोलीस दलाने दाखवलेल्या धडाडीमुळे गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल सुरक्षित हस्तगत करण्यात आला असून परागंदा आरोपींचा शोध सुरू आहे. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत.
कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन येथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी आय अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये. तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two याला तात्काळ संपर्क साधा.
The police news, Ranjit Mhaske, Sangli.